G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
राष्ट्रवादी पक्षाचा भव्य बूथ समिती कार्यकर्ता मेळावा संपन्न. उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघात शिवसेना महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या प्रचारार्थ मुरुमोड इथं उमरगा लोहारा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं बूथ कमिटी सदस्यांचा व पदाधिकारी कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक सुरेश दाजी बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. मेळाव्याला मार्गदर्शन करताना प्रदेश उपाध्यक्ष सुरेश बिराजदार यांनी उमरगा लोहारा तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी व मतदारसंघाच्या भविष्यातील प्रगतीसाठी आमदार ज्ञानराज चौगुले यांच्यासारख्या कार्यतत्पर उमेदवाराची गरज असून महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या पाठीशी राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी खंबीरपणे उभे राहत पक्षाची ताकद दाखवून देत मोठ्या मताधिक्यानं निवडून आणावे असं आवाहन केलंय. उमरगा लोहारा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मतदारसंघातील हजारपेक्षा जास्त बूथ समिती अध्यक्ष, सदस्य व कार्यकर्ते उपस्थित होते. G T V Maharashtra news Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.